सोन्या.
का हो आप्पा?
पाणी लय ते एक गल्लास भरी.
हो आप्पा, काय बिनगेन देणार आता आज? हा, पाणी एवढी कॉमन वस्तू तुम्ही की घेता येत नाही, तटून ऑर्डर करतस पाणी लय. हा गी वा, काय लांब नाही जास्त किचन.
अरे तुला जेवढं सांगा ना तेवढंच करा ना, जास्त का नाही चबर चबर अजिबात करा नाही.
बरोबर आहे ना हो आप्पा, मग किचन इथला काय लांब नाही काय नाही. हा, एक ग्लास पाणी भरायला तुम्हाला कटाळा येस.
तू राहू दे, तुझ्या अक्कालेच सांगस थांब. सोन्याने अक्का हो. होय सोन्याने अक्का.
काय जे सकाळी सकाळी दातचं फाड आले?
एक गलास भरलं इथं.
तेवढा कसा भलाय?
हा, अहो, सोन्या आहे की नाही राहता म्हणतो, चला आता सोन्याने अक्काले सांगणं पडी गलास भरला येले. तू का बरं इतली नरमाई जायला शे आज?
हाय वातावरण पाय असे बया, गडेक मा ऊन लागस, गडेक मा थंडी वाजस, गडेक मा वारगी सुटस, गडेक मा पाऊस पडस. काय वातावरण नाही, काय खरं दिशी नाही राहणं. पुरं जाम जायला माणूस, पुरं अशक्त जायला मी.
डॉक्टरकडे जाय ना हो अक्का.
नको रे, त्यासना खावा ना काम असत त्या. एक स्वीट असत आणि दोनशे रुपया मागतस, सकाळी ना माई लुटतस बोत्या बी.
नाही ना हो अक्का, आपला घर डॉक्टर शे ना तो शेंगुळ्या डॉक्टर, त्याला सांग ना, आपला घर माणूस शे तो, कमी घे आपल्याकडून पैसा.
मग करणार डॉक्टर शेना वय जाईये वय त्यांनाकडे.
चला ना मग.
चाल.
Two hours later.
या या, बसा. कुठे बसूत? बसा म्हणजे दोन मिनिट उभा राहणार. हा बोला, काय त्रास होईल ना?
शेंगुळे डॉक्टर, तुम्हाला भरोसा येईल बर का, पेशंट रिपेअर झालं पाहिजे.
अरे अरे सोन्या ना आयले बडा, तू आपला लहानपणी पहिला पेशंट शे हो, मग तुम्हाला काय चांगला सल्ला देणार पडे ना, थोडी चुकीचा सल्ला देता ई. बसा. कुठे बसूत? अहो म्हणजे दोन मिनिट उभा राहा असे. हा बोला, काय विराय ना? अहो काय सांगू डॉक्टर, इथला त्रास होईल ना, इथला त्रास होईल ना. अहो पण काय त्रास होईल ना तेवढं तर सांगशात का नाही? इथलं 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 कंबर जे दुखी राय ना, आबाळे बी निघेल शे. गडीक मा पाणी पडस, गडीक मा थंडी वाजस, गडीक मा ऊन लागस, अशा ना पायरे पुरा अशक्तही लागेल शे माणूसले. सहा पाय सारखं वडावतस गब गब. असे का? डोकं बिकं दुखस का? नाही, डोकं नाही दुखत. मग जुलाब बिलाब होतस? नाही. मग चक्कर बिकर येतस का थोडाफार? थोडाफार नाही, पूर्ण चक्कर राहणार. बशी घ्या, बशी घ्या. कुठे बसूत? अहो या, एक काम करा, बेडवर बशी घ्या का.
हां चावळा आता. कनी कंबरडे दुखी राय ना, तर हात पाय वडाय राहणार आणि पाय तर अजिबात चालू देणे राहणार. आणि इथली सर्दी बी जायची बा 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 बा, त्या सर्दीले बी लाज नाही, भयंकर सर्दी बी जायची. हा हा त्या अशातच ना थोडा वेगळाच लक्षण दिशी राहणार माले. तुमले कनी आयसीयू मा टाकणं पडे असे वाटी राहणार माले.
हो डॉक्टर, कसाला आयसीन बिसू? हा, तुमच्याकडे तर काय गर्दी दिशी नाही राणी माले. तुम्ही का आम्हाकडूनच पुरा वसूल करा मागे लागेल शेत.
नाही रे सोन्या, नाही रे, आयले बडा आपला कायम नाही गिरायक तू आणि तू असे बोले रे ना. नाही नाही तसे काय नाही. अरे बडा पेशंट सिरियस आहे जरासं, त्यामुळे तसे सांगणारच पडस. हो मग तुम्ही म्हणता ताटे बी क्वार्टर चाल जाई, पण कसे आयुष्य मग कसं राहतं भाऊ, असे हवा लागत नाही बाहेरली, मस्तपैकी एसी हवा थंडगार वाटस एकदम, म्हणजे माझा प्रदूषण प्रदूषण काही होत नाही. हो इन्फेक्शन फैलत नाही. तसे आटे कसे मोकळं वातावरणचे ना, मग शिंकावण्या ताजू ती अशी हवा पसरे, मग तुम्हाला असली ती सर्दी होई, मग अशी इन्फेक्शन फैल असते. त्यांना आई नवीन ट्रिक आणायची की I C you direct admit करा, काही जास्त खर्च लागत नाही, पाच हजार रुपये दिवस ना चालतच फक्त, बाकी काही नाही.
हो पाच हजार. हा, आता हप्ताभर कामले गे तो त्या पाच हजार रुपये पावाले भेटतस. त्या पाच हजार बी भेटत नाहीत नाही तर पावाले. आणि तुम्ही म्हणा एक दिवस ना पाच हजार रुपया कुठे द्या तो पैसा? इथला बितला काही नाही शेत आमच्याकडे. एक इंजेक्शन दी द्या वाटलंच तर दोन चार गोळ्या टिपी द्या, होई जाय क्लिअर.
बर बर तुम्हाला म्हणण्याप्रमाणे तसे करूत मग. हो लवकर फरक पडणार बाई तर साडेतीनशे रुपये ना इंजेक्शनचे, ते जर घेते ना तुम्ही कडकन उशी बशात. हा द्या डॉक्टर, तीनशे ना राहू द्या नाही तर पाचशे ना राहू द्या, ते इंजेक्शन द्या पहिले. बरं चला ॲडव्हान्स भरा मग.
आय काय माणूस आहे भो, पेशंट आणि पडेल याचा पैसाच ना पडेल शे, एकदम वसूल करा मागे लागेल शे कांजाऊ.
हो भाऊ सण व्हिडिओ कसं काय वाटणार, चांगलाच आहे ना? हां आता सध्या जरासं वातावरण खराब शे, वारगी सुटेल छे, पाणी ना वातावरण व्हायचे. हो जरासं पाणीचं पिणं जे थोडं गरम करी घेत जावानं, उकळायला पाणी पिवानं. हो गरम म्हणजे थोडंसं असे कडक पाणी करी घ्यावं, थंड होऊ द्यावं मग पिवानं, कारण की या दिवस थंड पाणी जर पिताना लवकर सर्दी खोकला यांना लक्षणं पाहायला भेटतंच. त्यामुळे आपणच आपण स्वतःने काळजी घेतली पाहिजे आणि खास करी आपण गरम पाणी जास्तीत जास्त पिवायला पाहिजे, कारण की ज्या पण आपलं बॅक्टेरिया राहतच त्या गरममुळे मरी जातच बसून, त्यामुळे त्या आपल्या बाहेरला कोणताही रोग प्रतिकारशक्ती आपले अशा रोगापासून अडवू शकत नाही. त्यामुळे बसून आपण गरम पाणी पिलं गेलं पाहिजे. गरम पाणी पिल्याबरोबरच आपण दररोज व्यायामसुद्धा केला पाहिजे, त्यामुळे आपलं श्वासनलिका अधिक फुफ्फुस एकदम स्ट्रॉंग राहते, त्यामुळे कोणताही त्रास आपला उद्भवत नाही. तर बसून आपला व्हिडिओ अशा नवीन नवीन येत राहत, त्यामुळे कुठे जाऊ नका आणि कुठे येऊ नका, आपला व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर बसून व्हिडिओ कसं काय वाटणार कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ फक्त हाई अक्काबाई नाही बरं वाटेल राहतं तेवढा करता बनलेला होता. हा व्हिडिओ पूर्णपणे काल्पनिक होता व या व्हिडिओमध्ये जेवढा पण घटना होता तेवढा सर्व खोटा नाटा होता, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओ मनावर घ्यावा नाही. आपला व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर बसून भेटू ते पुन्हा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय भारत, जय महाराष्ट्र, जय खानदेश.